नऊ वर्षानंतर दर्यापूर नगरपालिकेची निवडणूक होते. मात्र या भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना ठाकरे गट व एम I am अशी निवडणुकीत पंचरंगी लढत होण्याची चर्चा सध्या संपूर्ण शहरात सुरू आहे. अशातच आता सर्वच पक्षातील उमेदवारांनी निवडणूक चिन्ह मिळण्यापूर्वीच आपापल्या प्रभागांमध्ये प्रचाराला सुरुवात केली आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सुद्धा आज प्रभाग क्रमांक सात मध्ये रेणुका मातेचं दर्शन घेऊन नलिनी भारसाकडे व प्रभागातील भाजपाच्या दोन्ही उमेदवारांनी प्रचाराचे नारळ फोडले. त्यांच्यासोबत भाजपातील ज्येष्ठ पदाधिकारी व कार्यकर्ते हे सुद्धा प्रामुख्याने उपस्थित होते. भाजपाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार नलिनी भारसाकडे यांनी रेणुका मातेचं दर्शन घेऊन आम्हाला विजय करावा असं साकडं देवीला घातलंय. आजपासून सुरू झालेल्या प्रचारात कोण आघाडी घेणार हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे.
आम्ही रेणुका मातेला मी म्हटलं आमच्यासोबत राहा दहा दिवस आणि आमचा दणदणीत विजय होऊ द्या.
असे कोणते विकास कामे आहेत ते तुम्ही पूर्ण करणार, मतदारांना आव- आव- तुम्ही आश्वासन देणार?
गटार योजना ती मला पूर्ण करायची आहे आणि बाकी राहिलेल्या नाल्या वगैरे रस्ते ते मी करणार आहे.
मातेला हेच साकडं घातलं की आमचा विजय दणदणीत हो, आमच्या भाजप पक्षाचा विजय दणदणीत हो. आणि आज आमचा ना नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ झाला आहे.
असे कोणते विकास कामे जे आहेत तुम्ही अ, तुमच्या प्रभागामध्ये करणार आहात?
विकास कामे, गटार योजना, जिथं रस्ते झाले नाही तिथं रस्ते, स्ट्रीट लाईट आणि जागो कोपऱ्या कोपऱ्यावर आपण कॅमेऱ्याची व्यवस्था करणार आहे. आणि अजूनही जे नागरिकांच्या हे राहतात, समस्या राहतात, त्या आम्ही सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करू.
मतदारांना काय आवाहन करणार तुम्ही?
मतदारांना हेच आवाहन करता करणार आहे की बा चांगल्या व्यक्तीची निवड करा, जे तुमचे कामं, तुमचे प्रश्न सोडवतील अशाच व्यक्तीची निवड करा. आता मला राजकारणाचा अनुभव आहे. माझी आई पंचवीस वर्ष नगरपालिकेत नगराध्यक्ष, सगळेच विविध पद भूषविले माझ्या आईने आणि मला त्याची पूर्ण जाण आहे आणि मी लोकांचा विकास करायसाठीच इथे समोर पाऊल टाकलं आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.